नमस्कार, Achiever Medical Counselling Centre तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, 25 सप्टेंबर 2025 या दिवशी ऑल इंडिया कोटाची जी काही मेरिट लिस्ट आहे राऊंड 2 साठीची, ती जाहीर झालेली आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन जर आपण बघितले तर राऊंड 2 साठी रजिस्ट्रेशन वाढलेले आहे आणि त्या कारणामुळं BMSचा जो काही कट ऑफ आहे हा दुसऱ्या राऊंडमध्ये वाढणार आहे, याची तुम्ही नोंद घ्यायची आहे. तर किती वाढू शकतो आणि ही संपूर्ण डिटेल माहिती, त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्यामध्ये नवीन कॉलेजेस राऊंड 2 मध्ये येऊ शकतात का, ही माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही जी काही लिस्ट आहे ही लिस्ट त्या ठिकाणी पहिल्या राऊंडची लिस्ट आहे. या ठिकाणी जर आपण बघितलं तर टोटल जे काही रजिस्ट्रेशन्स आहेत 3862 एवढे त्या ठिकाणी टोटल रजिस्ट्रेशन्स होते. आणि आपण जर त्या ठिकाणी सेकंड राऊंडचं रजिस्ट्रेशन लिस्ट जर बघितली, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट, तर त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन जे आहे ते वाढलेले आपल्याला दिसून येईल. आता ती लिस्ट आपण बघूया. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता 25 सप्टेंबरची ही लिस्ट आहे राऊंड 2 साठीची आणि या ठिकाणी 4541 एवढे रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी झालेले आहे. तर किती रजिस्ट्रेशन वाढले हे जर सांगायचं झालं विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता 3862 या राऊंडसाठी टोटल रजिस्ट्रेशन होते. राऊंड 2 साठी 4541 त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन झालेले आहे. आणि रजिस्ट्रेशनमध्ये वाढ किती झाली तर त्या ठिकाणी 679 एवढी रजिस्ट्रेशनमध्ये त्या ठिकाणी वाढ झालेली आहे. आणि 1200 SML पर्यंत जी काही ऑल इंडिया रँक होती पहिल्या राऊंडमध्ये, ती ऑल इंडिया रँक त्या ठिकाणी आता 1500 या SML वर या रँकवर त्या ठिकाणी गेलेली आहे. म्हणजेच 1200 SML पर्यंत त्या ठिकाणी 300 नवीन रजिस्ट्रेशन झालेले आहे आणि त्यामुळं कुठेतरी 300 विद्यार्थी BMSच्या ॲडमिशन प्रोसेसमध्ये येणार आहेत, जे की बाकीचे जे काही विद्यार्थी आहेत त्यांना कॉम्पिटिशनमध्ये असेल. आणि 1200 SML पर्यंत अगोदर जी रँक होती ती रँक आता मात्र त्या ठिकाणी 1500 SML वर गेलेली आहे आणि त्यामुळं BMSचा कट ऑफ त्या ठिकाणी वाढू शकतो. ओके, तर आपण थोडं या लिस्टचं ॲनालिसिस करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ही 6 सप्टेंबरची लिस्ट आहे. यामध्ये 500 रँकवर जी काही रँक ऑल इंडिया रँक होती 3,31,419, ती दुसऱ्या लिस्टमध्ये किती रँकवर त्या ठिकाणी आहे हे जर सांगायचं झालं विद्यार्थी मित्रांनो, ही लिस्ट आहे राऊंड 2ची, या ठिकाणी तुम्ही बघू शकता. आणि यामध्ये आपण जी काही पहिल्या लिस्टमध्ये रँक बघितली होती ती रँक 621 वर गेलेली आहे. म्हणजे पहिल्या राऊंडमध्ये ही रँक जी आहे 3,31,419 ही ऑल इंडिया रँक त्या ठिकाणी दुसऱ्या प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये 621 नंबरवर गेलेली आहे आणि पहिल्या फेरीमध्ये 500 नंबरवर ही रँक होती आणि दुसऱ्या फेरीमध्ये 621 म्हणजे 121 विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी एक्स्ट्रा रजिस्ट्रेशन केलेलं आहे, ज्यांचा ऑल इंडिया रँक हा 3,31,000 पेक्षा त्या ठिकाणी काय आहे, कमी आहे. म्हणजे सांगायचं झालं तर जे काही टॉपचे कॉलेजेस आहेत त्या टॉपच्या कॉलेजेसचा कट ऑफ त्या ठिकाणी इन्क्रीज होईल. आता 200 रँकचा जर आपण डाटा अनालिसिस करायला गेलो तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता ही जी काही लिस्ट आहे ही राऊंड 1ची लिस्ट आहे आणि यामध्ये 200 या रँकवर जो काही ऑल इंडिया रँक आहे हा 2,42,814 आहे. तर ही रँक राऊंड 2च्या लिस्टमध्ये किती नंबरवर गेली ते जर बघायचं झालं, ही लिस्ट त्या ठिकाणी सेकंड राऊंडची आहे आणि या ठिकाणी जर बघायचं झालं तर 2,42,814 ही रँक 250वर गेलेली आहे. म्हणजे 2,42,814 यापेक्षा कमी रँक असणारे 50 विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी एक्स्ट्रा रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि त्यामुळे सुद्धा टॉपचं जे काही कॉलेजेस आहे त्या कॉलेजेसचा कट ऑफ त्या ठिकाणी 100% वाढणार आहे आणि टोटल रजिस्ट्रेशन सुद्धा त्या ठिकाणी इन्क्रीज झालेले आहे. त्यामुळे BMS आणि BHMS या कोर्सेससाठीचा कट ऑफ 100% वाढेल. दुसरी बाब जर सांगायचं झालं नवीन येणारे कॉलेजेस, तर महाराष्ट्र राज्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो दुसऱ्या राऊंडसाठी नवीन 9 BMS college त्या ठिकाणी आलेले आहेत, येणार आहेत. आणि या 9 BMS कॉलेजमध्ये जर आपण सीट बघितल्या विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये त्या ठिकाणी 9 BMSचे नवीन कॉलेजेस त्या ठिकाणी राऊंड 2 साठी येणार आहेत. ते कॉलेजेस या ठिकाणी तुम्ही बघू शकता. डॉक्टर प्रफुल्ल पाटील परभणी असेल, सांगलीचं शोभा बाबर आयुर्वेद कॉलेज असेल, त्याच्यानंतर विखे पाटील यांचं कॉलेज समर्थ आयुर्वेद कॉलेज अकोला आहे, डॉक्टर NG Paulbuddhe अहिल्यानगरचं आहे, तक्षशिला वाशिम आहे, शिवप्रिय नागपूरचं कॉलेज आहे, अंत्योदय इन्स्टिट्यूट ऑफ आयुर्वेद नागपूरचं कॉलेज आहे आणि CS Ayurvedic medical college and hospital Gondia. तर हे 9 नवीन BMSचे कॉलेजेस ज्यांना त्या ठिकाणी NCIJMकडून 2025साठी परमिशन भेटलेले आहे, लेटर ऑफ परमिशन यांना आलेलं आहे आणि नाशिककडून सुद्धा या कॉलेजला कोड भेटलेला आहे आणि त्या कारणामुळं हे 9 कॉलेजेस त्या ठिकाणी दुसऱ्या राऊंडमध्ये येणार आहेत. आणि याची जर आपण इंटेक कॅपॅसिटी जर बघितली, या 9 कॉलेजेसची काहीची 60 इंटेक कॅपॅसिटी आहे, काहीची 100 आहे, तर किती त्या ठिकाणी ऑल इंडियामध्ये सीट येऊ शकतात हे जर सांगायचं झालं तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी 100, 200, 300, 400 म्हणजे 700 जागा ज्या आहेत या नवीन 9 BMS कॉलेजला त्या ठिकाणी आहेत. त्या 9 BMS कॉलेजचे जे काही टोटल जागा आहेत या 700 आहेत आणि या 700 कॉलेजेसच्या जागा पैकी जर आपण बघितलं तर 15% ऑल इंडिया कोटामध्ये जागा येतील. तर 15% ऑल इंडिया कोटामध्ये किती जागा येतील ते आपण बघूयात. तर 700 जागांचं जर आपण 15% त्या ठिकाणी जर केलं तर जवळपास 105 जागा या दुसऱ्या फेरीमध्ये ऑल इंडिया कोटासाठी नवीन कॉलेजेस उपलब्ध होतील.
आणि त्याचप्रमाणे जे काही जुने दोन कॉलेजेस आहेत, जे राऊंड पहिल्या फेरीमध्ये त्या ठिकाणी उपलब्ध नव्हते, परंतु दुसऱ्या फेरीत उपलब्ध होतील, त्या कॉलेजेसच्या दोन्ही कॉलेजेसच्या ज्या जागा आहेत, टोटल जागा या 100 आहेत आणि त्या 100च्या 15% जागासुद्धा दुसऱ्या फेरीमध्ये उपलब्ध होतील. म्हणजेच त्या 15 जागा ऑल इंडियामध्ये येतील. म्हणजे टोटल जवळपास 120 जागा या ऑल इंडिया कोटामध्ये त्या ठिकाणी येणार आहेत राऊंड 2साठी. आणि त्याचप्रमाणे ज्या काही राऊंड 1मध्ये काही सीट वॅकंट असेल तर त्यासुद्धा सीट त्या ठिकाणी ॲड होतील. म्हणजे 120 नवीन कॉलेजच्या जागा प्लस ज्या काही जागा राऊंड 1मध्ये व्हॅकंट असेल त्या जागासुद्धा या ठिकाणी राऊंड 2साठी उपलब्ध होतील. तर विद्यार्थी मित्रांनो, जवळपास 300 प्लस विद्यार्थी BMSसाठी कॉम्पिटिशनमध्ये आलेले आहेत आणि त्या कारणामुळं 300 प्लस विद्यार्थी ज्यांनी त्या ठिकाणी नवीन रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि ते कॉम्पिटिशनमध्ये राऊंड 2साठी येत आहेत, त्यामुळं कट ऑफ त्या ठिकाणी वाढणार होता, परंतु नवीन त्या ठिकाणी कॉलेजेस येत आहेत, 9 BMSचे कॉलेजेस नवीन आणि ऑल इंडिया कोटामध्ये त्या ठिकाणी जवळपास जुन्या 2 कॉलेजेस आणि 9 नवीन BMS colleges याच्या जवळपास 120 जागा ॲड होणार आहेत. त्याचप्रमाणे राऊंड 1मधील सुद्धा काही ज्या काही सीट व्हॅकंट असणार आहे त्यासुद्धा त्या ठिकाणी राऊंड 2साठी उपलब्ध असेल. त्यामुळं जो काही वाढणारा कट ऑफ होता BMSसाठीचा हा कुठंतरी 280 ते 290 याच्या दरम्यानच राहील. ओके, तर BMSचा जो काही कट ऑफ आहे हा त्या ठिकाणी फारसा वाढणार नाही, कारण नव्यानं 9 BMS college add होत आहेत. त्याचप्रमाणे जुने 2 BMS कॉलेजच्या जागा येत आहेत, त्यामुळं जो काही ऑल इंडिया कोटाचा BMSसाठीचा कट ऑफ आहे हा 280 ते 290 याच्या दरम्यान त्या ठिकाणी राहू शकतो, असा एक सर्वसाधारण अंदाज आहे. जर जुने जे काही राऊंड 1मध्ये कॉलेजेसनं भाग घेतलेला होता आणि त्या कॉलेजेसमध्ये जर जास्त सीट व्हॅकंट राहिले तर यापेक्षा कट ऑफ कमीसुद्धा येऊ शकतो. आणि ज्यावेळेस सीट मॅट्रिक्स येईल त्यावेळेस आपण त्यावर व्हिडिओ बनवणार आहोत. त्यामुळे विद्यार्थ्यांनी Achiever Medical Counselling Centreचं YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून व्हिडिओचा नोटिफिकेशन त्यांना त्या ठिकाणी येईल. विद्यार्थी मित्रांनो, सीट मॅट्रिक्स आल्यानंतर जुन्या राऊंड 1च्या किती जागा त्या ठिकाणी राऊंड 2साठी उपलब्ध होतील, कारण किती विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी जॉईन केलेलं आहे आणि किती विद्यार्थ्यांना फी घेतलेली आहे हे आताच्या घडीला सांगणं थोडं कठीण आहे. परंतु विद्यार्थी मित्रांनो, जर जास्त सीट वॅकंट असेल तर कट ऑफ त्या ठिकाणी निश्चित कमी होईल आणि जर सीट खूपच कमी असेल, 200पेक्षा कमी असेल तर वाढणारा कट ऑफ जो आहे हा त्या ठिकाणी काही अंशी कमी होईल, परंतु फारसा कमी होणार नाही. साधारणतः हा जो काही कट ऑफ आहे हा 280 ते 290 याच्या दरम्यानच त्या ठिकाणी ऑल इंडिया कोटाचा राहील. विद्यार्थ्यांनी नोंदणी घ्यायची आहे. त्याचप्रमाणे ज्याही विद्यार्थ्यांना आमच्याकडे BMS साठीची प्रेफरन्स लिस्ट पाहिजे असेल अशा विद्यार्थ्यांसाठी ₹500 एवढी फीस ठेवण्यात आलेली आहे.
आणि ज्या विद्यार्थ्यांना आमच्याकडे एक राऊंडसाठी काउन्सिलिंग करायचे आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी ₹700 फीस आहे. या ₹700 फीसमध्ये तुम्हाला प्रॉपर त्या ठिकाणी गायडन्स केलं जाईल. तुमचं कॉलेज त्या ठिकाणी प्रेडिक्ट केलं जाईल. दुसऱ्या राऊंडमध्ये तुम्हाला कोणतं कॉलेज भेटेल, त्या कॉलेजचं फी स्ट्रक्चर काय असू शकतं, ती माहिती तुम्हाला दिली जाईल. आणि BMSचे प्रेफरन्स लिस्ट आणि तुमची जी काही चॉईस फिलिंग आहे ती सुद्धा आमच्यामार्फत पार पडल्या जाईल. तुम्हाला अगोदर BMSसाठीची प्रेफरन्स लिस्ट शेअर केलं जाईल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला नको असलेले कॉलेज विचारण्यात येईल. आणि त्याच्यानंतर तुमची चॉईस फिलिंग केल्यानंतर तुमचा जो काही PDF आहे चॉईस फिलिंग केल्यानंतरचा, तो तुम्हाला त्या ठिकाणी शेअर करण्यात येईल. ज्याही विद्यार्थ्यांना आमच्याकडे एक राऊंडसाठी काउन्सिलिंग करायची असेल त्यांच्यासाठी ₹700 फीस आहे आणि ज्याही विद्यार्थ्यांना BMS preference पाहिजे असेल अशा विद्यार्थ्यांसाठी ₹500 फीस आहे. विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची आहे. आणि ज्याही विद्यार्थ्यांना BMS preference किंवा काउन्सिलिंग जॉईन करायची असेल, एक राऊंडसाठी असेल किंवा संपूर्ण काउन्सिलिंग जॉईन करायची असेल, अशा विद्यार्थ्यांनी संपर्क साधायचा आहे. या ठिकाणी आपण थांबूयात. धन्यवाद.